श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1625व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध तृतीया, रविवार, दिनांक 6 ऑक्टोबर 2024. आज विनायकी चतुर्थी. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/2/1993, मुंबई, बैठक क्रमांक 157. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक 9/12/1992 रोजी श्री दत्तात्रय जयंतीनिमित्त झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेले दिव्य अनुग्रह आशीर्वाद यांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हे दत्तात्रय जयंतीचे 49वे वर्ष आहे. आतापर्यंतच्या उत्सवाचा विचार केला तर 48 वर्षे अशी गेली की बऱ्याच कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, पण उत्सव साजरा झाला नाही असं कधी घडलं नाही. त्यावेळेला सुद्धा उत्सव आपण आपल्या परीनं साजरा केलाच आहे. पण 49व्या वर्षी असा अनुभव आला की उत्सवामध्ये बरेच अडथळे निर्माण झाले. आता हे कसं कसं पार पडेल अशा मनामध्ये शंका येत होत्या. एकंदर बाहेरचं वातावरण लक्षात घेता या गोष्टी पूर्ण होतील अशी अपेक्षा होतीच, पण आपल्या पाठीमागे शक्ती असून सुद्धा हे विचार आल्याशिवाय राहिले नाहीत. त्यात हेतू असा होता की आपण आपले उत्सव साजरे करू याबद्दल शंका नाही, पण उत्सवाला येणारी कुठलीही व्यक्ती कुठल्याही अडथळ्यात सापडू नये किंवा तिच्यावर कुठेही कारवाई होऊ नये, हे केवळ माझ्याकडे पाहून येणारे देवाच्या दर्शनासाठी उत्सुक झालेले लोक जे आहेत, देवा त्यांना कुठलीही इजा पोचू नकोस, नाहीतर काय होईल, तुझ्याबरोबर माझ्या नावाचा बोभाटा होईल की आम्ही दत्त जयंतीला गेलो होतो आणि पोलिसांचा मार खाऊन आलो, एवढी तू माझ्यावर कृपा कर. काल रात्री 9 वाजेपर्यंत मी वाट पाहत होतो की कोणी मार खाल्लाय का, काही झालंय का, तर तसं काही अनुभवाला आलं नाही आणि कळलं पण नाही.
ईश्वरी इच्छा ही आपल्या ठिकाणी अतिशय बलवत्तर असावी. साधारणपणे रक्षण करणारे जे असतात त्यांचं एक लक्षण सांगितलं जातं की शेवटच्या क्षणापर्यंत परीक्षा पाहण्याकडे यांचा कल असतो आणि आपण आपला हट्ट सोडत नाही असं ज्या वेळेला त्यांच्या लक्षात येईल त्यावेळेला ते कृपा करतात. गुरुचरित्रातलं उदाहरण द्यायचं झालं तर सायनदेव नावाच्या शिष्याला त्यांनी गावातून अग्नी आणायला सांगितला आणि जाताना फक्त एवढंच सांगितलं की डाव्या आणि उजव्या हाताकडे पाहू नको. पाहू नको म्हटल्यानंतर याला इच्छा झाली आणि दोन्हीकडे त्यांनी पाहिलं. पहा म्हणून सांगितलं असतं तर पाहिलं नसतं, पहा कसं असतं ते. त्याला भले मोठे नाग दिसले आणि ते नाग पाहून तो दुसरीकडेच पळायला लागला. कसा बसा संगमावर पोचला. दिलेली आज्ञा त्यांनी पाळली आणि आज्ञा देणाऱ्यांनी त्याला काय विचारलं, अरे तुझ्या रक्षणासाठी हे दोन नाग मी पाठवले होते, परीक्षा कसे पाहतात पहा. तेव्हा आपल्या लोकांमध्ये आपल्या विचारांची परिपूर्णता करताना आपला मुळात दृढभाव, विश्वास असावा लागतो. ईश्वरी शक्तीचा अनुभव हा गुरूंच्या माध्यमातून येतो. कुठल्याही व्यक्तीला ईश्वरी अनुभव घ्यायचा असेल किंवा ईश्वरी शक्तीचा अनुभव घ्यायचा असेल तर त्याला मध्यस्थ हे गुरु असावे लागतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना जो काही विशेष मान दिलेला आहे किंवा गुरुवाक्याची किंमत अतिशय मोठी मानलेली, त्याचं मूळ कारण तेच आहे. ईश्वर तुमच्याविषयी कायमच तत्पर राहील, तो कायम कृपा करायला तयार असतो. पण काही वेळा प्रसंग असे येतात की त्या शिष्याचं चित्त कसं आहे हे पाहिलं जातं. हे जे गुरु आहेत ते ईश्वररूप मानलेले लोक आहेत. यांच्या अंतःकरणात कायमच शिष्यांची परीक्षा पाहणं आणि परीक्षेला उत्तीर्ण झाले की त्यांच्यावर कृपा करणं. तुम्ही शिष्य असू शकाल, भक्ती तुमची असू शकेल, नित्य दर्शनाला येण्याची इच्छाही असू शकेल, पण आपल्यामध्ये उणं काय पडतंय हे तपासून पाहावं. काही वेळेला माणसाला अज्ञानाने असं वाटायला लागतं की आपल्या इतकी भक्ती कोणी करीत नाही किंवा आमचं जे देवावर प्रेम आहे या इतकं आणखी प्रेम कोणालाच असू शकणार नाही. पण ह्या आपल्या कल्पना असतात. आम्ही आमच्या जीवनाचा जर विचार केला तर 48 वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणजे 4 तपांचा काळ उलटल्यानंतरच असा प्रसंग आला की मी गाणगापूरला जाऊ शकलो नाही.
आता तुम्ही असा कदाचित विचार कराल की तुम्ही गाणगापूरला जाऊ शकला नाही, ईश्वराची अवकृपा झाली की काय? असं नसतं हे. तपश्चर्येतून, अभ्यासातून, वैराग्यातून त्या व्यक्तीला एक प्रकारचं ईश्वराचं रूप यायला लागतं आणि ते ईश्वराचं रूप यायला लागलं की कर्म त्यांना सोडून जाण्याच्या मार्गावर असतं. आपण जे कर्म करतो ते केवळ हटवादाने करतो, पण माझा असा अंदाज आहे की कर्म सोडून जायला तयार झालेला आहे आणि ते कर्म सोडून जात आहेत म्हणजे व्यक्ती आता ही त्या रूपाची झाली आहे असं मानायला हरकत नाही. असे प्रसंग वारंवार येणारच. मला वाटतं इथून पुढे आपण काही ठरवू ते होईलच असं मला वाटत नाही. झालं तर त्याची कृपाच आहे, त्यातून मिळणारा आनंद आहे. पण नाही झालं तर तुम्ही मात्र अशी शंका घेऊ नका की वारंवार असं का होतं बरं, की कुठं जायचं असलं की यांना दुखणं येतं, त्रास होतो. देव तर यांच्यावर रागावला नाही. देव रागवत नसतो, देव सामील होतो कायम, तुम्हा लोकांना सहाय्य करतो आणि तो आमच्यामध्ये येऊन बसल्यासारखा दिसतो. आम्हाला त्या रूपात तो सामील करून घेतो आणि अशी स्थिती यायला लागली म्हणजे त्या गुरूंना पूर्णत्व येण्याचा काळ आलेला असतो. पुढची जी काही 10-5 वर्ष असतील ती 10-5 वर्ष कालाचा विचार केला तर अपुरी पडतील आणि उरला जन्म हा परोपकारासाठी, दर्शनासाठी, आशीर्वाद देण्यासाठी अशी स्थिती या पुरुषांना येते. आता पुढचा जसजसा काळ येईल तो काळ तुम्ही लोक अनुभवणार आहात. फक्त आता होतंय काय, काय पाहायला मिळतंय एवढाच तुम्ही लोक विचार करा. तर आता जे पाहायला मिळेल ते बहुतेक अभिनव असं पाहायला मिळेल. तेव्हा तुमच्या ठिकाणी असलेल्या ज्या श्रद्धा आहेत, भावना आहेत, त्यात कुठे अंतर पडू देऊ नका. दैव हे नेहमी अशा पद्धतीचं असतं की ज्या वेळेला उत्तम काळ येईल त्यावेळेला दुर्बुद्धी होण्याची दैवाची स्थिती असते. आणि हे आज घडत नाही, हे अनेक वर्ष अनेक काळ हेच चालू आहे. तेव्हा कोणाला दुर्बुद्धी झाली, कोणाला अविचार आला तर तो स्वीकारू नका. मी गुरुस्थानी असल्यामुळे तुम्हाला हे विचार सांगण्याची मला आवश्यकता वाटते आणि असं एखाद्या वेळी म्हणायची शक्यता सुद्धा असते. तेव्हा सर्वांनी एक लक्षात ठेवायचं की हे चरण शक्यतो सोडायचे नाहीत आणि ह्या चरणांचा आश्रय आपल्याला कसा मिळेल एवढंच पाहायचं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.